राम राम मंडळी, येत्या अठरा तारखेला म्हणजे परवाच किंवा भव्य आणि दिव्य असं जंगी bailgada शर्यतीचं ओपनचं मैदान खानापूर फाटी इथं भरवलं जाणार आहे. ज्या मैदानाला नाव आहे घाटमाता केसरी आणि या मैदानाचं प्रथम क्रमांकाचं बक्षीस जवळपास एक लाख सत्तावन्न हजार आहे. आबो बाबो, म्हणजे नक्कीच चांगली चांगली मातबर बैल तिथं हजेरी लावणार आणि आटी आणि तटीच्या लढती होणारच होणार. आणि याच मैदानात आपल्या सगळ्यांचा लाडका Hindkesari सर्जा, वेगाचा शेवट सर्जा, रणजित निंबाळकर सर यांचा सर्जा सुद्धा शंभर आणि एक टक्के आपल्याला दिसणार आणि तो पण एकदम कडक म्हणजे कडक म्हणजे कडक पायऱ्यात. हो सांगू होय, अहो सांगतोच की नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के आपल्या Hindkesari सर्जा सोबत पायरा असणार आहे. बरोबर, जिसके आगे भले भले हो जाते है फेल असा वडकीकरांचा cocktail. हो अहो खरं बोलतोय, cocktail आणि सर्जा आपल्याला एकत्र पहिल्या दिसण्याचे चान्सेस म्हणजे नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के चान्सेस आहेत म्हणजे आहेत. म्हणजे एक टक्का आता काय पायरा बदली बिदली झाला तर काय सांगू शकत नाही, पण नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के आपल्याला अठरा तारखेच्या घाटमाता केसरी मैदानामध्ये Hindkesari सर्जासोबत cocktail हा पायरा आपल्याला दिसू शकतो. आणि नक्कीच cocktail आजच्या घडीला टॉप फॉर्ममध्ये आहे आणि सर्जा सुद्धा टॉप फॉर्ममध्ये आहे. म्हणजे नक्कीच अशी दोन ताकदीची इंजिन जर एकत्र आली तर झापूक झुपूक झापूक झुपूक म्हणजे गुलालाच्या दिशेनेच वाटचाल करणार, यात काय वाद नाही मित्रांनो, बरोबर नाही? एक्स वाय झेड के गोलीगत गोळी सुटणार आणि Hindkesari सर्जा आणि Hindkesari cocktail ही जोडी नक्कीच ताकदीने धावल आणि गुलालाची मानकरी ठरेल असं मला तरी वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय कमेंट करून नक्की सांगा, कारण एवढी दोन्ही मातबर बैल आणि मातबर बैल अजून सुद्धा तिथं मैदानात दाखल होणार आणि आटीन तटीच्या लढती होणार. आणि नक्कीच आजच्या तारखेला जशा प्रकारे सर्जाचा फॉर्म आहे म्हणजे नक्कीच कुठल्या पण खांद्याने पळवा चांगल्या पद्धतीने पळतोय, पब्लिकनं पळला तरी पण तेवढ्या ताकदीने पळतोय आणि त्याच्या स्पीडमध्ये सुद्धा नक्कीच चांगला बदल झाला आणि विठ्ठल नाना पण त्याच्यावर चांगलं लक्ष देऊन आहे, त्यामुळे नक्कीच सर्जा आपला चांगल्या प्रकारे कमबॅक म्हणजे कमबॅक म्हणू शकत नाही, कंटिन्यू गुलालातच आहे तो मागचं एखादं मैदान सोडलं तर, त्यामुळे नक्कीच तो शंभर आणि एक टक्के गुलालात राहील ही अपेक्षा ठेवूया. तुम्हाला कसा वाटला हा पायरा, म्हणजे नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के जो हा फिक्स पायरा आहे सर्जा आणि cocktail, तुम्हाला काय वाटतंय की हा पायरा कशा पद्धती मैदानात धुमाकूळ घालेल? आणि जर एक टक्के काय बदल बिदल झाला तर नंतर व्हिडिओ करूयाच करूया, पण आत्तापर्यंत कळालेली खबर हीच की नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के सर्जा आणि cocktail जिनके आगे भले भले हो जाते है फेल. राम राम.